नमस्कार, मी सोहम बाळापुरे आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Positive Maharashtraवर. एक है तो सेफ है, कटेंगे तो बटेंगे हा नारा देत महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढवल्या गेली आणि त्याचा जो परिणाम होता तो आपल्याला दिसला की दोनशेच्या वर महायुतीने इथे सत्ता काबीज केली आणि लोकांनीसुद्धा एक निर्णय घेऊन एका प्रकारे खंबीर सरकार या महाराष्ट्राला दिलं. एक है तो सेफ है, कटेंगे तो बटेंगे या घोषणेद्वारे हिंदू समाजाला एकत्र करण्याचं काम, जाती जातीमध्ये विभागलेल्या समाजाला एकत्र करण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषणा असेल किंवा योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशमध्ये इथे येऊन केलेली घोषणा असेल, देवेंद्र फडणवीस यांनी केलेली घोषणा असेल किंवा इतर सर्व नेते, राजकीय नेते जे काही बोलत होते, महायुती आणि मनसेचे राज ठाकरे, तर या सगळ्याला प्रतिसाद देत हिंदू हा बहुसंख्य पद्धतीने मतदानाला उतरला, मतदान केलं आणि ज्यामधून खूप चांगल्या पद्धतीने परिणाम असे आलेत की महायुती स-, महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि ते पण थोडंफार थोडं थोडक्या मतदान किंवा, अ, एकदम काठावर असं न, न राहता एक क्लिअर मॅन्डेट एका सरकारला मिळालं, म्हणजेच महायुती सरकारला मिळालं. बरेच दिग्गज नेते जे स्वतः एक प्रमुख दावेदार होते एका पक्षाचे, एका मुख्यमंत्री पदाचे, ते सुद्धा याच्यामध्ये या निवडणुकीमध्ये पडले, त्यांनासुद्धा पराभव पत्करावा लागला. त्यासोबत काही असे नेते की जे थोड्याशा फरकाने म्हणजे काठावर पास झालेत, त्यांना विजयी झालं असंही म्हणता येणार नाही, कारण ते पराभूतच झाले आहेत, पण दोनशे मतांनी तीनशे मतांनी ते निवडून आले आहेत. काही बाराशे मतांनी निवडून आले आहेत. युवा नेते जे आहेत ते बाराशे मतांनी निवडून आले. तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा काही कीर्तनकार, प्रवचनकार यांनी म-, म-, महाराष्ट्राच्या गावागावांमध्ये जाऊन हिंदूंना जागृत करण्याचं काम केलं आणि हिंदूंना सांगण्याचं काम केलं की महायुती सरकार किंवा भारतीय जनता पक्ष हिंदुत्वाचं रक्षण करणारं सरकार आणण्याचा किती मोठा, अ, त्याचं किती मोठं काम आहे की ते आलं पाहिजे, हिंदुत्वाचं सरकार आलं पाहिजे. एक अंडर करंट जो होता तो चालला या निवडणुकीमध्ये असं म्हटलं जातं. लाडकी बहीण योजना हे तर झालंच, पण त्यासोबत जे हिंदुत्वाला जागे करण्याचं, हिंदुत्व लोकांमध्ये जागृत करण्याचं जे काम होतं ते केलं गेलं. हिंदू समाज आता जागा झाला आहे. जाती जातीमध्ये विभागलेला हिंदू समाज एक एकवटला आहे, पण हा समाज असाच एकवटलेला असू द्या हे आव्हान करण्यासाठी मी आलो. कारण त्याचे बरेचसे कारण आहेत, पण त्यातले दोन तीन कारणं जे प्रामुख्याने आहेत त्या म्हणजे काही घटना मी तुम्हाला सांगणार आहे की एक है तो सेफ है हे का बोललं जात होतं किंवा कटेंगे तो बटेंगे हे का बोललं जात होतं. आज अकोल्यामध्ये जेव्हा अकोला पश्चिम मतदारसंघामध्ये जेव्हा तिथली तिथले जे उमेदवार होते भारतीय जनता पक्षाचे ते पराभूत झाले आणि तिथे काँग्रेसचे पठाण म्हणून आहेत ते निवडून आले आणि त्या निवडणुकीच्या रॅलीमध्ये तिथल्या अकोल्यामधल्या पोलिसांवरती हल्ला करण्यात आला आणि त्याच्यानंतर पोलिसांनी सुद्धा जे लोक होते हल्ला करणारे त्यांना चोख त्यांचा बंदोबस्त केला, त्यांना चालताही येत नाही अशा पद्धतीने त्यांचा बंदोबस्त करण्यात आला. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. त्यानंतर एक है तो सेफ है किंवा बटेंगे तो कटेंगे हे संपलेलं नाही आहे. आपल्याला अजूनही एकत्रच राहावं लागेल. ही लढाई अजून संपली नाही.
फेक नॅरेटिव्हचा प्रसार प्रचार तर सुरूच झालाच आहे, ज्या पद्धतीने व्हायला हवा होता की ई व्ही एम खराब आहे. काही ठिकाणी तर काही ज्येष्ठ पत्रकारही यामध्ये म्हणतात की तुतारी आणि ट्रम्पेटमुळे काही ठिकाणी शरद पवार यांच्या पक्षाला पराभवाचा सामना करावा लागला. त्याच्यावरती एक नवीन दुसरा व्हिडिओ बनवेलच. पण त्यासोबत एक है तो सेफ है हे का आणि कटेंगे तो बटेंगे हे का, यासाठी एक संभलमध्ये घटना घडली आहे उत्तर प्रदेशातल्या. उत्तर प्रदेशात संभलमध्ये जेव्हा बाबरचं आक्रमण झालं तेव्हा तिथल्या एका मंदिरावर हल्ला करण्यात आला आणि तो ते मंदिर तोडण्यात आलं. ते मंदिर होतं हरिहराचं आणि ते मंदिर तोडून तिथे एक मस्जिद बांधण्यात आली. असं म्हटलं जातं की कृष्णाचा जो अवतार होणार आहे कलियुगामध्ये, कल्की अवतार, तो तिथं जन्म घेणार आहे त्या संभलमध्ये. ही हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे आणि हिंदू लोकांचा यावर विश्वास सुद्धा आहे की कल्की हा संभलमध्ये जन्म घेणार आहे. पण तरी असे काही हिंदू आहेत की जे या गोष्टीला विरोध करतात किंवा या गोष्टीला ही गोष्ट त्यांना खरी वाटत नाही, या गोष्टीला या गोष्टी खोट्या ठरवतात. पण तोच आपल्या विरोधात असलेला समाज ही गोष्ट खोटी नाही ठरवत. ज्या बाबरनी या मंदिरावर आक्रमण केलं होतं ते याच विचाराने केलं होतं का की इथं हिंदूंचा एक देवता पुढे कलियुगात जन्म घेणार, म्हणजे या युगात कलियुगात जन्म घेणार आहे, तर हे मंदिरच उद्ध्वस्त करून टाका. विष्णू शंकर जैन जे मथुरा, काशी आणि आपल्याला अयोध्येच्या निकालांमध्येही त्यांचं जे योगदान आहे त्यांच्यामुळे खूप मंदिरं मुक्त होत आहेत. तर त्यांनी संभलमध्ये कोर्ट पिटिशन फाईल केलं आणि सगळे पुरावे आणि सगळ्या कागदपत्रांसोबत ते तिथे गेले होते. त्यानंतर सं तिथल्या कोर्टने त्या मस्जिदचे सर्वे करण्याचा आदेश दिला. एकोणवीस तारखेला काही टीम त्या मस्जिदला मस्जिदला भेट देण्यासाठी आणि तिथला सर्वे करण्यासाठी गेली. सकाळी साडेसात वाजता सर्वे सुरू झाला. त्यानंतर दोन तासात, अवघ्या दोन तासात तिथे पाचशे ते सहाशे लोकांचा त्या मस्जिदला घेराव जमला आणि मस्जिदच्या आतमध्ये जाऊन त्यांनी काही नासधूस नाही केली, पण त्यांनी धमक्या दिल्या आणि त्यांनी या लोकांना जे सर्वेक्षण करायला आले होते त्यांना धमकवण्याचं आणि त्यां जोरजोरात घोषणा देण्याचं काम केलं. त्यानंतर लगेचच दोन दिवसात पुन्हा एक टीम तिथे सर्वेक्षणासाठी गेली. सर्वेक्षण सुरू झालं. सर्वेक्षण सुरू होत होत झालं आणि संपत आलं. संपत आलं असतानाच पोलिसांचा तिथे जो बंदोबस्त होता, तर त्या पोलीस बंदोबस्तामध्ये पोलीस बंदो पोलीस जे तैनात होते त्या तै पोलिसांवर तीन बाजूंनी दगडफेक सुरू झाली. त्याचा व्हिडिओ तुम्ही एकदा बघा.
कर रहा हूँ. क्यों सर, क्यों सर, अंदर है ना आप, अंदर है ना सर आप?
अपना भविष्य बर्बाद मत करो इनके चक्कर में, नेताओं के, अपने नेताओं के चक्कर में।
बघितलं, अवघ्या दोन तीन तासात इतके सगळे दगड किंवा इतक्या सगळ्या गोष्टी एकत्र होणं हे काही सोपी हे काही छोटी गोष्ट नाही आहे. याच्या मागे पूर्वनियोजित सर्व रचना, कट जो काही आहे तो आखला गेलाच असेल. पण तरीसुद्धा यू पी पोलिसांचं कौतुक करायला हवं. त्यांनी त्यांच्या विरोधात लढा दिला. तिथे अश्रूंचे धूर सोडण्यात आले, त्याच्यानंतर गोळीबारही करण्यात आला, लाठीचार्ज करण्यात आला आणि त्यांना पांगवण्यात आलं. पण त्यामध्ये डी वाय कलेक्टर यांचा डी वाय कलेक्टर जे होते तिथले, त्यांचा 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 पाय तुटला. त्याच्यानंतर S P, P R O त्यांना गोळी लागली. सी ई ओ सहित पा पंधरा पोलीस कर्मचारी तिथे जखमी झाले. काही लोकंसुद्धा मारले गेली. जी शांतप्रिय समाजातली लोकं आहेत त्यांना बरंच झोडण्यात आलं आणि ते व्हायलाच हवं होतं. याशिवाय या मन यांचा काय हेतू होता की त्या मस्जिदमध्ये सर्वे करणाऱ्या टीमला पोचू नये. जर तुम्हाला इतकी खात्री आहे की ती मस्जिदच आहे, ते मंदिर नाही आहे, तर मग तिथे जायला, तिथे या लोकांना जायला, सर्वे करायला का तुम्ही अडथळा आणताय? हा एक प्रश्न. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट त्या सगळ्या घटनेमध्ये घडली की जे विष्णू शंकर जैन होते त्यांना तिथं मारण्याची पूर्ण साजिश केली गेली आहे असं बोललं जात आहे. त्यांना ध ह्या घटनेनंतर त्यांना अनेक धमकीचे कॉल आलेत, त्यांना याआधीसुद्धा आलेत, पण या घटनेनंतर अजून कॉल आलेत. त्यांना वारंवार धमकी दिली जाते की आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला मारून टाकू वगैरे. एक तिथला जो मित्र आहे त्या मित्राकडून एक माहिती अशी मिळाली आहे की बरेचसे जे जिहादी समाज किंवा जो शांतप्रिय समाज जो आहे त्या समाजातून लोक जे घरातून बाहेर निघाले तर ते असं बोलून निघाले की एक तर मर के आऊंगा या मार के आऊंगा. आणि या सगळ्या मागचं सूत्र काय होतं की एक तर त्या मस्जिदचा सर्वे जो होणार होता तो थांबवायचा आणि दोन म्हणजे विष्णू शंकर जैन यांना मारायचं. आज जिथे पोलीस कर्मचारी सुरक्षित नाही आहे तिथे विष्णू शंकर जैन यांची सुरक्षितता महत्त्वाची होती, पण पोलिसांनी आपल्या प्राणांची बाजी लावून त्यांना वाचवलं, त्यांना तिथून बाहेर काढलं. तिथला समाजवादी पक्ष जो आहे तो या शांतप्रिय समाजाच्या लोकांसोबत उभा आहे. वेगवेगळे त्यांच्या समर्थनार्थ वेगवेगळे काय म्हणता येईल त्याला आपल्याला, ते ट्विट्स करतात आहेत आणि त्यांच्या प्रतिक्रिया देतात आहेत. म्हणून म्हणतो ही पूर्ण घटना असेल किंवा अकोल्यामध्ये घडलेली एक छोटीशी घटना असेल, ही सूचक करते आपल्याला की अजूनही लढाई संपली नाही.
एक है तो सेफ है हे फक्त निवडणुकीपुरतं नव्हतं. कटेंगे तो बटेंगे हे फक्त निवडणुकीपुरतं नव्हतं, ही खरी परिस्थिती आहे सध्याची. आणि तेच सांगायला मी हा व्हिडिओ केला आहे. संभलमध्ये काय चालू आहे एकदा तुम्ही सुद्धा गुगलवरती किंवा बातमीपत्रांवरती किंवा टी व्हीवरती जाऊन बघा, तिथली परिस्थिती काय आहे ते बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून तिथली परिस्थिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. पण अशा अनेक घटना आहेत की ज्या आपल्याला सुचवतात की अजूनही जे झोपलेले आहेत ते जागी व्हायचे आहेत आणि जे जागी व्हायचे आहेत त्यांना जागच राहायचं आहे, कायम सतर्क राहायचं. कारण एक है तो सेफ है, कटेंगे तो बटेंगे. आजच्या पुरतं इतकंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.